नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की अविवाहित, घटस्फोटित अथवा विधवा मुलींच्या बाबतीत मुलीला 24 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर हयातभर तिचा विवाह पुनर्विवाह होईपर्यंत अथवा तिने उपजीविकेची सुरुवात करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत सदर परिपत्रकामध्ये नमूद अटीच्या अधीन राहून कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात आले आहेत. तसेच यामध्ये नमूद करण्यात आले आहे की शासकीय कर्मचारी ज्यावेळी सेवानिवृत्त होईल त्यावेळी त्याच्या मूळ निवृत्तीवेतन प्रकरणामध्ये त्यांच्या अन्य पात्र कुटुंब निवृत्तीवेतनधारक या वारसदारासह प्रदान आदेशामध्ये त्यांच्या अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीच्या नावाचा समावेश करण्यात यावा असं नमूद करण्यात आलं आहे. त्याचबरोबर कार्यालय प्रमुखाने शासकीय कर्मचाऱ्याच्या निवृत्तीवेतनाचे प्रकरण तयार करताना नमुना 3मध्ये कुटुंबाचा तपशील, अपत्याचा जन्मदाखला तसेच इतर आवश्यक कागदपत्रासह निवृत्तीवेतन प्रकरण महालेखापाल कार्यालयाकडे मंजुरीकरता पाठवावेत असे नमूद करण्यात आले आहेत. तसेच विधवा मुलीच्या बाबतीत तिच्या पतीचा मृत्यू, घटस्फोटित मुलीच्या बाबतीत कायदेशीर घटस्फोट शासकीय कर्मचारी अथवा निवृत्तीवेतनधारकांच्या अथवा त्यांच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या हयातील झाला असणं आवश्यक असणार आहे. तसेच घटस्फोटाची कार्यवाही शासकीय कर्मचाऱ्यांच्या अथवा निवृत्तीवेतनधारकाच्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या हयातीत सक्षम न्यायालयात दाखल केली असेल, परंतु त्याच्या मृत्यूनंतर घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटित मुलीला घटस्फोटाच्या दिनांकापासून कुटुंब निवृत्तीवेतन प्रदेय ठरेल असं नमूद करण्यात आले आहेत. तसेच मनोविकृती अथवा मानसिक दुर्बलता असणाऱ्या अथवा शारीरिकदृष्ट्या पांगडेपणा अथवा विकलांगता असणाऱ्या अपत्यास अथवा अविवाहित अथवा विधवा अथवा घटस्फोटित मुलगी म्हणून कुटुंब निवृत्तीवेतन घेणाऱ्या कुटुंब निवृत्तीवेतन धारकाची माहिती निवृत्तीवेतन वाहिनी प्रणालीत संकलित करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.